बरोबर रोजगार निर्मिती हा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये स्वतंत्र अशी एक शिफ्ट बिल्डिंग जहाज बांधण जहाज दुरुस्ती पुनर्वापर याच धोरण निश्चित करण्यात आलेलं आहे प्रामुख्याने महाराष्ट्र सागरी विकास धोरण दोन हजार तेवीस मध्ये हे बदल करण्यात आलेले आहेत आणि आपलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असेल जे जहाज बांधणी जहाज दुरुस्ती आणि जहाज पुनर्वापर याचे स्वतंत्र धोरण असलेलं आपलं पहिलं राज्य असेल देशातले अन्य राज्य राज्य ह्याच्यावर काम करत आहेत पण आपल्या राज्याचं धोरण तयार झालेलं आहे आणि आग आज कॅबिनेट मध्ये त्याची मान्यता भेटलेली आहे म्हणून यापुढे आपल्या राज्यामध्ये जहाज बांधणी शिफ्टिल्डिंग मध्ये पर म्हणतो त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक येण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे ब्रेकिंग आपण म्हणतो म्हणजे दुरुस्ती पुनर्वापर त्याच्यामध्ये आतापर्यंत गुजरात मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक व्हायची ते पण अलग मध्ये अलग गुजरात मध्ये पण आता ह्या पुढे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण या क्षेत्रामध्ये आपण गुंतवणूक करून महाराष्ट्राला प्रगती तर वगैरे घेऊनच जाऊ त्याचबरोबर रोजगार निर्मितीमध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये आता त्याच्यामध्ये चालना भेटणार आहे एकंदरीत ह्याच्यामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये म्हणजे आमचं टार्गेट काय आहे भारतातलं एक चं वन थर्ड ह्याची शिफ्ट जहाज दुरुस्ती ही महाराष्ट्रातून हो दोन हजार तीस पर्यंत हे आमचं लक्ष आहे आणि दोन हजार तीस पर्यंत सहा हजार सातशे कोटी सहा हजार सहाशे कोटी ची गुंतवणूक दोन हजार तीस वर पुढे अपेक्षित आहे आणि सहा हजार सहाशे कोटी गुंतवणूक झाल्यानंतर चाळीस हजार नोकऱ्या या या क्षेत्रामध्ये निर्माण होण्याच्या अपेक्षा आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस ज्याला आदरणीय पंतप्रधानांनी अमृत काळ असाही लक्ष जो नगरेसमोर ठेवलेला हो आहे त्या दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत महाराष्ट्र मध्ये अठरा हजार कोटी एटी थाउजंड करोड योग्य गुंतवणूक त्याचा आमचं लक्ष आहे आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत तीन लाख तीस हजार एवढ्या नोकऱ्या या जहाज दुरुस्ती आणि जहाज बांधणी या क्षेत्रामध्ये निर्माण होण्याची सगळे चिन्ह आहेत किंवा त्याच्यामध्ये शक्यता आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजपासून हे धोरण लागू होणार आहे त्या अनुसार मोठ्या गुंतवणूक आता आपल्या राज्यामध्ये यायला सुरू होईल काही आठवड्या अगोदर म्हणजे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात आमचं मंत्रालय नेदरलँड मध्ये गेलं होतं आमचे एम एम बी चे सीओ

आणि ईसीए नावाच्या फंडाच्या माध्यमातून अटल सोल्युशन नावाची ही जी संस्था आहे त्यांच्याकडून आपल्या भारतामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या राज्यामध्ये अडीचशे तीन हजार कोटी ही शिफ्ट बिल्डिंग जहाज बांधणी याच्यामध्ये होण्याचे आम्ही निश्चित करून आलेलो आहे आता हे धोरण लागू झाल्यानंतर एका बाजूने आपल्याला गुंतवणूक येणार रोजगार येणार पण त्याचबरोबर महाराष्ट्र मेरिटाईम बोर्ड जो बंदर खात्याच्या अंतर्गत येतोय त्याच्यासाठी पण मोठ्या प्रमाणामध्ये महसूल उत्पन्न होण्याचे मोठ्या प्रमाणामध्ये दालन उघडे झालेले आहेत जेव्हा जेव्हा आम्ही कुठल्याही गुंतवणूकदारांशी बोलू तेव्हा त्यांना एम एम बी ला प्राधान्य कसं देता येईल महाराष्ट्र मेरिटाईम बोर्डला कसं प्राधान्य देता येईल त्या दृष्टीकोनातून आमची हे पॉलिसी मध्ये फ्रेमवर्क आम्ही तयार केलेला आहे एक महत्वाची बाब ह्या धोरणामध्ये आम्ही टाकलेली आहे ती म्हणजे या जहाज दुरुस्ती जहाज बांधणी या क्षेत्रामध्ये जो स्किल आम्हाला लागणार आहे जो रोजगार आम्ही निर्माण करणार आहे त्यासाठी आपलाय तरुण तरुणींना साठी किंवा छोटे क्रॅश कोर्स करून घेण्यासाठी त्या त्या देशामध्ये आम्ही ऍडमिशन असो किंवा स्कॉलरशिप मध्ये पण मदत करण्याची तरतूद या पॉलिसी मध्ये आम्ही त्याचा उल्लेख केलेला आहे जेणेकरून उद्या जो आम्हाला स्किल या जहाजबांधणीसाठी लागत असेल तर ते बाहेरच्या देशातून अन्य राज्यातून न आणता आम्ही आमच्याच तरुण तरुणींना याच्यासाठी तयार करण्यासाठी आम्ही काही उल्लेख आमच्या या धोरणामध्ये केलेला आहे आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजींनी ज्या पद्धतीने पंचवीस हजार कोटी मेरिटाईम डेव्हलपमेंट फंड म्हणून या वेळीच्या या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये त्याची तरतूद केलेली आहे म्हणजे शिप बांधणीला म्हणजे जहाज बांधणीला जो आज आपल्या देशामध्ये त्याला प्रोत्साहन दिलं जात आहे त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र आमच्या देवेंद्र फडणवीस नेतृत्वाखाली असलेल्या सरकारच्या माध्यमातून अग्र क्रमांक क्रमांकावर राहावं या दृष्टिकोनातून हे धोरण केलेलं आहे देवेंद्र फडणवीस आदरणीय एकनाथ शिंदे साहेब दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि माझ्या सर्व पूर्ण मंत्रिमंडळाचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या बंदरे खात्याच्या माध्यमातून अशा पद्धतीच्या धोरणाला आणण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन केलं आज मंत्रिमंडळाची मान्यता दिली एक छोटा उल्लेख जाता जाता एवढंच करेल जगामध्ये वर्ल्ड मॅपवर फक्त पन्नास टक्के या जहाज बांधणीला प्रोत्साहन म्हणजे किंवा त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे पन्नास टक्के चीन आहे जपान पंधरा टक्के आहे आणि साऊथ कोरिया हे अठ्ठ्या अठ्याऐंशी ट्वेंटी एट पर्सेंट आहे म्हणजे आपण विचार करा अठ्ठावीस टक्के साऊथ कोरिया पंधरा टक्के जपान चीन पन्नास टक्के आणि भारत शिप शिप बिल्डिंग मध्ये फक्त एक टक्क्यावर हो आजच्या तारखेला आहे हे जे जे काही प्रयत्न केंद्र सरकार आहे जो काही पाच ट्रिलियन ची इकॉनॉमी बनवण्याचा टार्गेट जो आपल्या केंद्र सरकारचा आहे त्यांच्यामध्ये सर्वात मोठा हातभार हा आमच्या महाराष्ट्राचा असेल हा हा या नजरेसमोर ठेवूनच आम्ही अशी पद्धतीची पॉलिसी आणि धोरण आणलेलं आहे होईल हिंदी प्रश्न ते गुजरातने जसं अलम मध्ये शिप ब्रेकिंग च हा तयार केलेलं आहे आणि देशभरातून काही शिप ब्रेकिंग असेल तर तिथे जातात तशी आपण जागा एवढी मोठी आपल्याकडे कुठे लोकेट केली आहे का कारण रिक्वायरमेंट असतात समुद्र समुद्रकिनारी रिक्वायरमेंट असतात त्या रिक्वायरमेंट प्रमाणे आम्ही काही भाग निश्चित केलेले आहेत जसे जसे प्रस्ताव आमच्या क्रेशिफ्ट बिल्डिंगचे येतील जाहीर बांधणीचे येतील त्यांना महाराष्ट्र मिरिटाईम बोर्डच्या माध्यमातून जे काही सहकार्य मार्गदर्शन मार्गदर्शन कुठल्या बंदराची किंवा किनारपट्टीची तुम्ही निवड केलेली काय पॉलिसी आणलेली आहे सारांश विचार केला जातो की कुठल्या किनारपट्टी किंवा बंदराचा आपल्या आपल्या पर्यावरण पण कोणासून आहे सातशे वीस किलोमीटर किनारपट्टी आहे त्याच्यामध्ये कुठले पोर्ट असे तुम्ही निवड त्यांच्या रिक्वायरमेंटच्या प्रमाणे जे जे गुंतवणूकदार आता आपल्या पुढे आता उदर अटेल सोल्युशनच्या माध्यमातून अडीच तीन हजार कोटीच्या गुंतवणूक करण्याची तयारी केलेली तर ते त्यांचा सर्वे करतील आमच्या महाराष्ट्र मिरज बोर्स सांगतील कि बाबा एक दोन तीन आमचे हे प्राधान्य आहे उदर रायगडचे काही स्पॉट शोधतील विजयदुर्ग शोधतील रत्नागिरी शोधतील तर त्याच्यावर आम्ही अभ्यास करून त्याला सांगू ह्या गोष्टी शक्य आहे ह्याच्यामुळे पर्यावरणाचा पण एक अँगल येतोय मग त्याच्या सगळ्या परवानग्यामध्ये पण आम्ही पर तुम्हाला मदत करू मार्गदर्शन करू असंही ह्या धोरणामध्ये हे धोरण आहे महाराष्ट्राला आतापर्यंत उदाहरण आता कुठलीही कोणालाही आपल्या राज्यामध्ये जसा केला आपल्याकडे कुठली शिफ्ट ब्रेकिंग पुनर्बांधणीचा काही प्रस्ताव आणला आपल्याकडे काही पर्याय धोरणच नाही कुठला धोरणच्या अंतर्गत बांधणार आपण आता असून ते धोरण निश्चित केलेलं आहे आता ह्या पुढे असे काही प्रस्ताव आले तर ह्या धोरणाच्या अंतर्गत नितेशजी याचा अभ्यास करण्यासाठी काही कालावधी निश्चित केलाय का म्हणजे कोणती बंदर यासाठी वापरता येतील किंवा वा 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 पंधरा ऑपरेशनल बंदर आहे महाराष्ट्र त्या त्याचे पर्याय दिले जातील काही जागा आमच्या नजरे समोर ते निश्चित केलेले आहे आता ऍझिल वेळी जे प्रपोजल आमच्याकडे येतील शिपरी पाहिजे आम्हाला प्रोत्साहन द्यायचं आहे आम्हाला आमची इच्छा आहे की महाराष्ट्र राज्य हे जहाज बांधणीसाठी एक अनुकूल राज्य असलं पाहिजे प्राधान्य असलं पाहिजे त्यासाठी आम्ही आता हे धोरण निश्चित केलंय आता आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जेव्हा गुंतवणूकदार बघतील व्यावसायिक बघतील गुजरात जायचे आम्ही महाराष्ट्र बी जा शकते आतापर्यंत देशातल्या कुठल्याही राज्यातली अशी पॉलिसी नाही जी आज महाराष्ट्रामध्ये आहे म्हणजे उद्या गुजरातला पण आता आपल्याला जायचं असेल त्या सरकारला अजूनपर्यंत पॉलिसी तयार झालेली नाही ना आज म्हणून आपण अभिमानाने सांगू शकतो आपल्याकडे धोरण निश्चित झालेलं आहे आता आपण यावं जहाज दुरुस्ती असो जहाज बांधणीचे जे काही प्लांट असतील आमच्या महाराष्ट्र मध्ये यावं आम्ही धोरणाच्या माध्यमातून पूर, पूर्ण पूर्णपणे प्रश्न असा आहे की रेवस मांडवा रेवसच्या ठिकाणी मागच्या काळामध्ये जवळपास पंधराशे एकर जमिनी याची आरक्षित करण्यात आली होती एक झाड बांधणी आणि झाड तोडणी करता त्याची काय आपल्याला कल्पना आहे आता तोपर्यंत आपली पॉलिसी तयार अगर असा कुठला प्रकल्प सुरू करण्याची तयारी असेल कुठे अडकलेला असेल तर आता या धोरणाच्या अंतर्गत आम्ही त्याचा अभ्यास करून पाहिजे की करू आमची इच्छा आहे की आता महाराष्ट्र उदहन सीएम साहेबांची काय इच्छा आहे की आपला महाराष्ट्र सुरक्षित बनवण्यामध्ये ज्या बनवण्यामध्ये एक क्रमांकाचं राज्य असलं पाहिजे तर त्या अंतर्गत लागणारी जी मदत आहे महाराष्ट्र सरकार म्हणून अशा प्रकल्प किंवा अन्य जे नवीन प्रकल्प मरीन क्लस्टर हे धोरण फक्त जहाज बांधणी आणि जहाज पुनर्बांधणी जहाज सांगितलं दोन हजार तीस पर्यंत सहा हजार सहाशे कोटीच म्हणजे तुमचं लक्ष लक्ष त्यासाठी काही जे स्त्रोत आहेत किंवा भागीदारी वगैरे पाडण्यात असे काही हे झाले असतात मी आता तुम्हाला काही लोक आता उदाहरण आम्ही जेव्हा नेदरलँडला गेलो तेव्हा त्यांची काही काही तयारी लागली ती नगर अटल सोल्युशन नावाच्या एका लोक काही कंपनीनी तसंच अन्य काही लोक आहे जे आता अप्रोच व्हायला आम्हाला सुरू केलेलं आहे कारण का गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये आमचा महाराष्ट्र नेहमी क्रमांक एकवरच राहिलेला आहे आणि आता देवेंद्रजींचं सरकार आणि मायुषीचं आमचं सरकार आल्यानंतर आमचा आत्मविश्वास वाढलेला आहे पोषक वातावरण तयार झालेलं आहे की नाही राज्यामध्ये येऊन अशा पद्धतीच्या पण क्षेत्रामध्ये आम्ही गुंतवणूक करू शकतो अशा पद्धतीचा विश्वास आमच्या महाराष्ट्रावर वाढलेला असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक आहे समिट आयोजित केले जातात गुंतवणुकीसाठी नवीन आपण धोरण आणल्यानंतर शिप बिल्डिंग किंवा दुरुस्तीसाठी लोकांनी यावं मोठमोठ्या जगातल्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांनी यावं महाराष्ट्रात गुंतवणूक करावी यासाठी काही समिट वगैरे करायची आमचा माझा असा अंदाज आहे की नोव्हेंबर डिसेंबरला आम्ही कॉन्क्ले बंदर कॉन्क्लेव्हच्या अंतर्गत हे विविध अशा काही गोष्टी गुंतवणूकदार असतील त्यांना आम्ही इथे आमंत्रित करणार आहोत काय काय महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राच्या माध्यम सरकारच्या माध्यमातून आम्ही उपलब्ध करतो आहे त्यांना आम्ही ऑफर करतोय ही सगळी माहिती तिथे महाराष्ट्र मेरिटाईम बोर्ड सक्षम करण्यासाठी काही पावलं उचलली जाणार बोलताना उल्लेख केला महाराष्ट्र मेरिटाईम बोर्ड साठी मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न वाढवण्यासाठी चांगली तरतूद आम्ही केलेले आहे म्हणजे ज्यांना आधनशील बांधी करायची असेल ध्या बांधी करायची असेल तर आम्ही पर्याय आम्ही महाराष्ट्र मेरिटाईम बोर्डच्या माध्यमातून तुम्ही ह्या चार गोष्टी करू शकता अशी हे आम्ही काही उल्लेख केले त्याच्यामुळे आमच्या उत्पादने स्रोत वाढली जी आज आज आपण या उद्योगामुळे एकच मिनिट या उद्योगामुळे सागरी उद्योगास चालना मिळेल मात्र स्थानिक मच्छीमार जे आहेत त्यांचे जे काय कायद्या तर त्याचाही विचार केला जाईल आता उदाहरण वाढवण बांधत असताना आम्ही स्थानिक मच्छीमारांना सगळ्यांचा विश्वास आम्ही हे धोरण कोणासाठी आणले महाराष्ट्राच्या जनतेसाठी आणले त्या क्षेत्रातील जनतेला आर्थिक सक्षम करणं राज्याचं दडोळी उत्पन्न वाढवणं त्यासाठी आम्ही असे पद्धतीचे प्रयत्न करतो आज जब गुतवण हो रहा है रोजगार निर्मित हो रहा है जनता है सर विषय नितेश जी आज शिप बिल्डिंग और ब्रोकिंग को लेकर एक पॉलिसी आई है उससे क्या सरकार एक्सपेक्टेशन कर रही है कितना इन्वेस्टमेंट महाराष्ट्र में आज महाराष्ट्र के कैबिनेट ने शिप बिल्डिंग शिप रिपेयर एंड शिप ब्रेकिंग एक पॉलिसी हम लोग ने तैयार की है जो महाराष्ट्र सागरी विकास धोरण पॉलिसी 2023 में इसमें हम लोग ने बदल लाया है और आज से महाराष्ट्र ये पहला राज्य होगा जिसकी खुद की एक शिप बिल्डिंग की शिप रिपेयर की और शिप ब्रेकिंग की पॉलिसी होगी ऐसा कोई भी राज्य दूसरा देश में नहीं है जिसकी गुरु की पॉलिसी है इस पॉलिसी के अंतर्गत हम लोग बहुत बड़े पैमाने में शिव बिल्डिंग को प्रोत्साहन देने वाले हैं हमारे देश के पंत प्रधान मोदी जी के माध्यम से इस बार के बजट में पच्चीस हजार करोड़ ये सिर्फ मेरी डेवलपमेंट फंड के नाम पे उसका उपलब्धता हुई है उसी को आगे लेके जाने के लिए हमारे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जी ने शिप बिल्डिंग के माध्यम से ये क्षेत्र को भी हमारे महाराष्ट्र में प्रोत्साहन करने के लिए इसमें इन्वेस्टमेंट होने के लिए आज ये पॉलिसी हम लोग महाराष्ट्र के लिए लेके आए हैं बड़े पैमाने पे इस पे रोजगार निर्मित होगी जॉब उपलब्ध लोगों के लिए होगा क्योंकि एक अगर शिप बिल्डिंग करने के लिए वह करीब करीब पचास से साठ हजार जॉब एक प्लांट के माध्यम से उपलब्ध हो सकता है शिप ब्रेकिंग में करीब करीब दस हजार से पंद्रह हजार लोगों को उधर नौकरी मिल सकती है मतलब इस क्षेत्र को बड़े पैमाने में रोजगार निर्मित जॉब को अट्रैक्ट करने के लिए ये क्षेत्र बहुत सही क्षेत्र है योग्य क्षेत्र है आज से महाराष्ट्र ये शिप बिल्डिंग के लिए की पॉलिसी होने वाला खुद का राज्य होगा जो पांच ट्रिलियन डॉलर की इकोनॉमी का जो लक्ष्य हमारे आदरणीय पंतप्रधान जी ने रखा है उसमें सबसे बड़ा योगदान ये हमारे महाराष्ट्र का होगा इसका हा काम विश्वास